Hello, good morning. कसे आहात सर्वजण? मी तुमच्या सर्वांची लाडकी माऊ. तर जॉबला जायची तयारी वगैरे झाली. म्हटलं पप्पांचं दर्शन घ्यावा. पप्पांचं दर्शन घेतलं, देवाचं दर्शन घेतलं, बोलींचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर म्हटलं सईची थोडीशी झोप मोड करा. सईची झोप मोड करत होते, उठत नव्हती. उठली, मग पाहिलं माझा भाऊ काहीतरी करत होता. तर पाहिलं स्वामींच्या किचनला काहीतरी डेकोरेट करत. जॉबला जायला निघाली. व्ह्यू तर खूपच मस्त होता, सगळीकडं ग्रीन ग्रीन. त्याच्यानंतर सिस्टरला सोडवायला राधाबाई काळे कॉलेजला आली. सिस्टरला तिथे सोडवलं आणि मी पण लगेच जॉबवर गेली. मस्तपैकी जॉबवर आली. क्लायंट येऊन बसलेलं होतं, वेट करत होता आणि छोटीशी मुलगी होती, माझा वेट करत होती. तिला विचारूयात आता आपण कसा हेअरकट करायचा.
नाव काय तुझं?
आर.
कसा हेअरकट करायचं तुला?
छान.
छान करायचा.
मी तिचा हेअरकट करायला घेतला. तिचा हेअरकट करत होती मस्त. तिला बॉईज हेअरकट करायचा होता. बॉईज हेअरकट केला मी तिचा. मस्त हेअरकट वगैरे झाला, पण तिचे पप्पा काहीतरी बोलले, ती चिडली. तर तिने मला व्हिडिओ काढून नाही दिला. तरी पण मी तिला बोलले, तू पप्पाकडे पाहू नको, आपण व्हिडिओ काढू मस्त. त्याच्यानंतर व्हिडिओ काढला. तिने कॅमेऱ्याकडे काय फोकस केलंच नाही, एकदम रुसून बसली होती. पण खूप गोड होती ती छोटीशी मुलगी. लाईन झालं. त्याच्यानंतर अकॅडमी, अकॅडमीमध्ये क्लासेस चालू होते. थोडासा शूट केला. त्याच्यानंतर मला मॉडेल म्हणून बसवलं. सर ब्लो ड्राय कसं करायचं हे शिकवत होते. मला क्लायंट आला, मग मी क्लायंट करायला आली.
नाव काय तुझं?
रुद्र खराडे.
कुठून आला तू?
जोर.
जेऊरवरून आला होता. क्लायंट पण वेटिंगला होते. माझ्याकडे क्लायंट होतं, सरांकडे पण आणि मयूरकडे पण. मी क्लायंट करत होते. नंतर त्या मुलाच्या वडिलांना विचारलं कसा हेअरकट करायचा, त्यांनी सांगितलं. तशा पद्धतीने केला मी त्याचा हेअरकट. नंतर आला रील स्टार आवी निमसे, त्याचा हेअर कलर हेअरकट केला. बघा, हा मस्तपैकी पोज देतोय. आजचा व्लॉग असा होता. बाय, भेटूया उद्या.